नमस्कार मित्रांनो, आटपाडी माझा न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत अ, मुक्काम पोस्ट तडवळे, तालुका आटपाडी, जिल्हा Sangli. तडवळे गावचे माजी पोलीस पाटील पी डी ऐवळे यांच्याशी आपण अ, त्यांच्या काय समस्या आहेत त्या संदर्भात आपण अ, त्यांना विचारणार आहोत आणि त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. आपली काय समस्या काय आहे?
की गावापासून सरपंच आणि माजी सैनिक आणि ग्रामसेवक याच्याकडून आज तेरा वर्ष झालं मला त्रास आहे, हाणमारी इतर त्रास चालू आहे. आणि असताना मी नवीन घर बांधलं असताना त्या दलित वस्तीमध्ये गेलेले दोन रस्ते दोन रस्ते आहेत, पूर्व आणि पश्चिम आणि उत्तर आणि दक्षिण, ह्या दोन्ही साईडचे पाणी संपूर्ण आमच्या घराकडे येत आहे आणि शेवाळ लागलेला आहे. तरी ही दोन्हीकडचं नालं पूर्ण होऊन सांडपाणी सुटणाऱ्या नाल्या सोडावं ही माझी विनंती आहे. आणि आसपासची लोक जी उठवून बसून माझ्यावर जी मारामारी करणं, अंगावर घालणं, ही सरपंच आणि माझी माजी सैनिक आणि ग्रामसेवक विठ्ठलदादा ऐवळे.
मा- माजी सैनिक कोण? हे आपले शेजारी आहेत.
हा शेजारी. ही जो लोक गावातल्या लोकांना उठवून बसून मला मारहाण करतात, वारंवार त्रास देतात. मी अनेक अर्ज ते नऊ तेवीस सालापासून मी अनेक अर्ज या खात्याकडे केलेले आहेत, परंतु त्याचं मला अजून उत्तर मिळालेलं नाही आणि माझी कोणी दखल घेतलेली नाही.
आपणाला किती वेळा मारहाण झाली याच्या अगोदर?
नऊ वेळा झालेले
मग आपल्याकडे तसा काय पुरावा आपण तक्रार वगैरे केलेली आहे या प्रश्न?
आहेत की भरपूर पुरावे आहेत आपल्याकडे, भरपूर पुरावा आहेत आणि यांच्या दाखल केलेले आहेत, परंतु पोलिसांनी त्याची दखल सुद्धा घेतलेली नाही, त्याचा जाबजबाब सुद्धा घेतलेला नाही.
हा.
काल परवा झालेल्या एकाच केशीची फक्त त्यांनी दखल घेतलेली आहे, काल परवा मागच्या आठवड्यात. नाहीतर याच्याबद्दल मला दक तेरा वर्ष झाली माझी दखल घेतलेली नाही.
आता सध्याला त्या लोकांचा तुम्हाला काय त्रास होतो?
त्रास आहे म्हणजे माझ्या जीवाला धोका आहे ना यांच्यापासून. आणि ती सांडपाणी आणि ही रस्ते बंद करत नाही ती, आणि शेजापाजारी उठून माझ्यावर मला मारहाण करायला आमच्या बायका मुलांना त्रास देते रात्र रात्री जाप रात्री त्या घराकडे गेले की नवीन घराकडे. ही समस्या मिटल्या पाहिजेत आणि माझा होणारा त्रास ही बंद झाला पाहिजे.
आपल्या गावचे सरपंच कोण आहेत?
जितेंद्र गिड्डे.
मग अ, आपला जो प्रश्न आहे, प्रथम नागरिक म्हणून अ, त्यांची जबाबदारी आहे, मग त्यांनी आपल्या प्रश्नामध्ये काय लक्ष घातलेलं आहे का नाही? आपण जो मुद्दा अ, जो सांडपाण्याचा मुद्दा जो आहे तो आपण त्यांच्या कानावर घातला घातलेला आहे का?
चार वेळा त्यासनी अर्ज दिलेला आहे, देऊन सुद्धा त्यांनी चौकशी केली नाही. उलट माझ्यावर मारामारी करण्यासाठी लोक अंगावर घालतील. हा सरपंचच करतोय सर्व कारवाई. त्याच्याकडे मी तसा अर्ज दिला तो पुरावा आहेत माझ्याकडे, ग्रामपंचायतला दिल्याचं, जिल्हा परिषदला दिल्याचं, याचा पुरावा मी तुम्हाला सादर करत आहे.
म्हणजे आपण त्यांच्याविषयी त्यांची नावं घालून तुम्ही तक्रार केलेली आहे.
हो.
अ, तक्रारी कुठे केल्या आपण?
या Sangli ला केल्या, जिल्हा परिषदला केलेले आहेत, आयुक्तांना केलेले आहेत, समाज कल्याणला केलेले आहेत, पुन्हा जातीवाचक मुंबईला के आयोगाला केलेले आहेत, आंबेडकर भवनला केले.
सरपंच म्हणून ते त्यांची जबाबदारी पाळताना या ठिकाणी दिसत नाही.
ते का कायद्याचा अधिकाराचा गैरवापर करतात ना आणि गोरगरिबांना त्रास देण्याचा उद्देश मूळ पोलीस पाटील याच्या नात्यातून मला त्रास उद्भवतोय.
हा,
यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. याच्या वेळी अनेक माझ्या केसी झालेली आहे. माझ्या मालकीचा पाय सुद्धा यांनी मोडलेला आहे.
अ, मालकिणीला सुद्धा तुमच्या मारहाण झालेली आहे.
हा, मालकीला मारहाण म्हणून त्याचा पाय मोडलेला आहे. अशा अनेक तक्रारी झालेल्या आहेत, परंतु दखल नाही घेतलेली अजून तुम्ही.
याच्यात एकूण अ, कोण कोण लोक सामील आहेत?
हीच तीन लोक आहेत.
नावं सांगा त्यांची सगळ्यांची.
इटल दादू ऐवळे माजी सैनिक सरपंच आणि चालू सरपंच जितेंद्र गिड्डे आणि ग्रामसेवक.
हा, आपण आपण भीतीच्या वातावरणामध्ये सध्याला दिग- दिव्यांग
सध्या सध्या आम्ही समजा भीतीच्या वातावरणात ह्याच्यातच वावरत आहे
आपण भीतीच्या वातावरणामध्ये सध्या ग- तडवळे या गावामध्ये आपण वा- वावरत आहात, राहतात.
वावरत आहे.
आपली प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून, या न्यूजच्या माध्यमातून आपण काय विनंती कराल?
फक्त मला बंदोबस्त व्हावा, ह्याच्यावर काय योग्य ते उपाययोजना करून रस्त्याचे सांडपाणी आणि माझा मला होणारा त्रास, आमच्या घरात कुटुंबाला त्रास बंद व्हावा, त्यांच्यावर योग्य ती कारवाई होत जातीवाचक ह्याच्यात.
तुम्हाला उद्या भविष्यामध्ये धोका जाणवतोय का या व्यक्तीपासून काय होईल?
ह्या ह्या धोका आता सध्या जाणवतोय. पूर्वीचा सांगून काय उपयोग, आता सध्या धोका जाणवतो, सध्या जा सुद्धा जा जाणवतोय मला.
हे म्हणतात ते बरोबर आहे का सगळं?
सगळं बरोबर आहे.
अं, तुम्हाला सुद्धा मारहाण केली म्हणून त्याने सांगितलेलं आहे.
होय होय, मारलंय मला.
आपली कुणी प्रशासनाने आतापर्यंत दखल घेतलेली नाही.
काय नाही नाही, अजिबात घेतली नाही नकल, कधीच घेतली नाही.
ह्या रस्त्याचं अतिक्रमण निघावं आणि गटारी पूर्ण व्हावं त्या आणि आमच्याकडे येणार सांडपाणी बंद व्हावं.
तुम्हाला
सध्या शेवाळ चढलेला आहे समजा आमच्या हद्दीत.
कुठं झालंय अतिक्रमण?
पुन्हा हे काय अतिक्रमणच आहेत संपूर्ण. आणि ही जी शेवाळ लागली आमच्या घराला पाण्याचं, ही बंद व्हावं. पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर ही कट काढून घेतलाय बघा. ही आम्ही संपूर्ण पुन्हा स्वतः आम्ही करून घेतलेले आहेत. त्यांना मी अर्ज करून विनंती सुद्धा केलेली आहेत, परंतु यांनी काय तक्रार माझी आजपर्यंत दखल घेतलेली नाही. ग्रामपंचायत अडचण म्हणजे शेवाळ पाणी पाणी माझ्या भीतीत शिरते ना.
अडचण काय होती?
जे येणार रस्त्यावरून जे सांडपाणी आहे याच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे ना. कारण दलदल होणे, कुत्री हाग मांजरं इकडं सहवास करून हागमूत करते ती, कचरा पडतो इकडं समजा, ह्यामुळं आम्हाला त्रास आहे ना आमच्या जीवाला. आणि असणार अतिक्रमण निघावं समोरचं.
रस्त्यामध्ये झाले का?
हा.
रस्त्यामध्ये झाले का?
हा, रस्त्यामध्येच आहे ना अतिक्रमण. त्यांनी आ, शासनाने येऊन आज दोनदा चौकशी केली आहे, परंतु ती शासनाला जमतच नाही ना. गा- सरपंच जितेंद्र सरपंच त्याला कारणीभूत आहे ना, त्याच्या का जीवावर चाललेला आहे समजा कारभार.
रस्त्यासंदर्भात आपली भूमिका काय आहे?
की रस्ता रस्त्या दोन्ही साईडनं सांडपाणी काढून नालं झालं पाहिजे तयार आणि नालं पूर्ण होऊन रोडवर येणार पाणी, धुणं पाणी किंवा इतर घाण या नाल्यातून गेलं पाहिजे आणि येणार रस्त्यावरचं पाणी बंद झालं पाहिजे.
सध्याला रस्त्यावरती अतिक्रमण झाले असं आपलं मत.
आणि अ, अतिक्रमण झालेली निघालंच पाहिजे ना. अतिक्रमण आहे का नाही शासनाने ठरवलेले सुद्धा, परंतु ती जमतच नाहीत ना आणि शासन काढायला तयार नाही.
जर आपणाला न्याय नाही मिळाला तर इथून पुढं आपली भूमिका काय राहील, आपण अं, काय कराल?
मी आत्मदहन करण्याच्या तयारीत आहे आणि जी ज्याला ही जे आत्मदहनला ता- कारणीभूत आहेत ते जितेंद्र गिड्डे सरपंच आणि ग्रामसेवक आणि विठ्ठलदादा ऐवळे माजी अं, सैनिक ही ज्याला जबाबदार राहते.